हा, बाळासाहेब ठाकरे म्हणत होते की सावध व्हा, बाळासाहेब ठाकरे सारखा माणूस भारतात झाला नाही.
हा हा
ज्यांनी काम केलंय त्याला पक्षाची काय गरज आहे?
हा
ज्याला स्वतःच्या कामावर जर विश्वास असेल, ज्यांनी लोकांची मनं जिंकलेली असतील, तर त्याला कुठल्या पक्षाची तिकीट द्यायची गरज नाही.
हा हा हा
इम्तियाज जलील साहब का काम था कि उनको भी टिकट देना चाहिए या टिकट नहीं दे या फिर देना है तो पहले बोल देना चाहिए था, या फिर नहीं देना है तो भी पहले बोल देना चाहिए था।
हा हा अच्छा.
जे कॅन्डिडेट आहे त्यांनी एवढं सिरियस नाही घ्यायला पाहिजे याला.
हा
इलेक्शन इलेक्शन असतात, ज्यांना ज्या तिकीट भेटले तर ठीक आहे, त्यांचे अभिनंदन, पण ज्यांना भेटले नाही तर त्यांनी पुढच्या वेळेस ट्राय करायचे याला.
हा
एवढं मनावर घेऊन किंवा स्वतःला आदळआपट करून किंवा रडून काही फायदा होणार नाही त्याच्यात.
हा काही फायदा होणार नाहीये.
हो,
काम तसंच चालू ठेवू शकतो.
हां.
वाटतंय
पक्षाची विचारधारा तर राहिलीच नाही या 10 वर्षामध्ये.
राहिलीच नाहीये.
नाही, बिलकुल. जे ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी युत्या आघाड्या होत आहेत.
हा
ज्यांनी काम केलं तो त्याचं काम दिसणार जनतेला. तो अपक्ष जरी उभा राहिला तरी तो निवडून येणार.
बरोबर. हा
लोकशाही राहिलेली नाही भारतामध्ये, लोकशाही राहिलेली नाही, हुकुमशाही झालेली आहे, हुकुमशाही आहे.
हा हुकुमशाही झाली. मंडळी नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय Update MH. जसं की तुम्ही पाहताय, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये महानगरपालिकाच्या निवडणुकांच्या तिकिटांची जी रणधुमाळी आहे ती सगळीकडे आपल्याला पाहायला मिळाली आणि जे इच्छुक नगरसेवक होते त्यांची तिकिटासाठीची जी धावपळ होती, जे काही नाराजी नाट्य होतं ते सगळ्यांनीच पाहिलं. तर सध्या मी आहे छत्रपती संभाजीनगरमधील कॅनॉट परिसरामध्ये. इथे सुद्धा काही सगळ्याच पक्षांमध्ये तिकिटासाठी नगरसेवकांचं नाराजी नाट्य पाहायला मिळालं आणि संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जसं की आपण पाहतोय, जे सत्तेत आहेत तेच विरोधक आहेत, म्हणजे दोन शिवसेना आहेत, दोन राष्ट्रवादी काँग्रेस आहेत आणि एकूणच कुठे कुणाची युती आहे हे आम्हा पत्रकारांना सांगणं सुद्धा कठीण झालंय. तर या एकूणच सगळ्या नाराजी नाट्यावरती आणि या महानगरपालिकाच्या आखाड्यावरती इथल्या आपल्या सामान्य नागरिकांना काय वाटतंय, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, हेच जाणून घेऊयात माझ्यासोबत. तर सध्या मी आहे कॅनॉट परिसरामध्ये. इथे जे दुपारची वेळ आहे आणि लोक मस्त चहा असेल किंवा नाश्त्याचा आस्वाद घेताना दिसत आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि नेत्यांच्या या नाराजी नाट्यावरती किंवा महापालिकेच्या आखाड्यावरती लोकांचं काय मत आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, इथले आहेत का तुम्ही?
नमस्कार. नाही, फुलंब्री वडोद बाजार.
कुठले आहे तुम्ही? अच्छा, मग मला सांगा, आता तुम्ही न्यूज चॅनल तर बघत असाल, मग मला सांगा, महापालिकेसाठी इच्छुक उमेदवार खूप सारे आहेत आणि त्याचे नाराजी नाट्य असतील किंवा जे काही काल झालं, जे काहींना चक्कर येते, कोणाला ऍडमिट करावं लागतंय, काय वाटतं या सगळ्यावरती?
हो. त्यांना जर तिकीट भेटले नसन त्यांनी अपक्ष उभं राहावे.
हा, अपक्ष उभं राहावं असं वाटतंय.
हां.
आणि मग काय वाटतं एवढं सगळं जे चक्कर येत आहे, कोण सांगतंय मी हॉस्पिटलमध्ये आलो, पक्षासाठी हे काम केलं ते काम केलं, आणि जे रडगाणं वगैरे सगळं सुरू आहे, काय वाटतंय समाजसेवेसाठी इतकं ते वाहून घेत आहेत का स्वतःला?
त्यांचं म्हणणं आहे की आयारामनाच तुम्ही तिकीट पक्ष तिकीट देताय बा,
हा हा, मग ज्यांनी काम केलं त्यांना तिकीट द्यावं असं वाटतंय.
तिकीट द्यावं असं असं वाटतं.
अच्छा अच्छा. तर दादा तुम्हाला काय वाटतंय? काहीच वाटत नाहीये. अच्छा अच्छा, तुम्हाला खिचडी खिचडी महत्वाची असं वाटतंय.
त्यांना खिचडी दंडविल असं वाटतंय.
त्यांची चालू आहे भांडणं, त्याला आपण काय करणार आम आदमी?
हा बरोबर आहे.
त्याच्याच बहिणींनी मॅडम ते नाटकं करू लागले ते, त्याला आम्ही काय करणार आम आदमी?
बरं, हा, मग कोणीच काय करायला हवं असं वाटतंय पक्षाने?
त्यांनी 16 लढा मॅडम. हा तेच त्याचं युती करू नये त्यांनी.
स्वबळावर लढायला पाहिजे. मग माझा प्रश्न दादा असा आहे की त्यांना तिकीट नाही मिळत आहे म्हणून ते इतके रडतायत किंवा हे नगरसेवक समाजसेवेसाठी पद महत्वाचं आहे का मला सांगा?
त्यांनी तिकीटची आशा करूच नाही मॅडम, त्यांनी
नाही नाही
हा, काय म्हणताय?
तिकीटावर लढूच नाही मॅडम.
नाही नाही, समाजसेवेसाठी महत्वाचं पद नाही आहे, हे फक्त पैसे कमवण्यासाठी पद आहे.
समाजसेवेसाठी पद हा हा, म्हणून इतकं नाटक चालू.
हे तर म्हणून लोकशाही राहिलेली नाही भारतामध्ये, लोकशाही राहिलेली नाही, हुकुमशाही झालेली आहे, हुकुमशाही आहे.
हा, हुकुमशाही झाली. हा
आज जो कार्यकर्ता 30-30 वर्षापासून काम करतोय पक्षाचं, आणि तुम्ही दुसऱ्या माणसातून त्याला तिकीट देताय, मग ही पैशावर तिकीट आहे ना.
हा हा, बरोबर आहे.
कार्यकर्ता जो आहे ना तो मिळून जो काम करतो लोकशाहीमध्ये, त्याला लोकशाहीची गरज नाही आहे, स्वतःची गरज आहे.
हा हा, बर,
स्वतः जो ज्या जनतेसाठी काम करील.
तिकीट ज्याला जर तिकीट नाहीच मिळालं, ज्याने काम केलंय त्याला पक्षाची काय गरज आहे?
हा हा
ज्याला स्वतःच्या कामावर जर विश्वास असेल, ज्याने लोकांची मनं जिंकलेली असतील, तर त्याला कुठल्या पक्षाची तिकीट द्यायची गरज नाही आहे.
हा हा हा, मग जसं तुम्ही म्हणताय का, हा काम जर तुम्ही करू शकता, अगोदरही काम केलेलं आहे, तर नगरसेवक होणंच गरजेचं आहे का?
स्वतःच हिंमत असेल तर लढा.
सामान्य
नाही
हे बघा, सामाजिक
माणूस म्हणून काम करू शकत नाहीये का?
करू शकतो,
कार्य करण्यासाठी नगरसेवक किंवा पद असणं हे याच्यासाठी गरजेचं आहे की तुम्हाला जो फंड निधी येईल तर त्यात तुम्ही जास्त काम करू शकता.
हा, बरं, हा
पण जर तुम्ही आता म्हणता की मी सामाजिक कार्य 30 वर्षापासून करतोय, मी 20 वर्षापासून करतोय, तर मग जर तुम्ही समाजात जाताय, समाजाचं काम करताय, त्या तुमच्या तुमच्या वार्डात तुम्ही काम करताय, जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला पक्षाची गरज नाही.
हा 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 हा,
लोक तुम्हाला ओळखतात, तुम्हाला विदाऊट पक्षही लोक निवडून देतील.
बरोबर, हा
तर मग ही रड बोंबल, ही अंगणवाडीत खिचडी न भेटल्यासारखं रड रड, हे काय बालिशपणा लावलाय?
हा, गरजेचं नाही असं वाटतंय.
याच्या पहिले तुम्ही बघितलंय का असं? म्हणजे हा निव्वळ बालिशपणा लावलाय.
अपक्षपणे उभे राहू शकतात जर काम आहे तर.
राहू शकता जर तुम्हाला तुमच्या कामात गट्स आहेत, तुमच्यात हिंमत आहे की नाही मी खरंच काम केलंय, कारण स्वतः आरशासमोर बी संध्याकाळी उभं राहायचंय.
हा हा हा
जर तुम्ही आरशासमोर स्वतःचे डोळ्यात डोळे घालून म्हणू शकता कॉन्फिडन्सली की मी काम केलंय, तर तुम्हाला कुठल्या पक्षाचं तिकीट मिळण्याची गरज नाही.
हा
तुम्ही स्वबळावर लढावा, दम असेल, खरंच काम केलं असेल तर निवडून येशाल.
हा, निवडून या. तुम्हाला कुठल्या पक्षाची गरज नाही, तसेच उभे राहा.
याला लोकशाही गरज नाहीये. रडरड करून तिथं काय भिकाऱ्यासारखं तिकीट मागताय
काही मी एक व्हिडिओ पाहिला ज्यामध्ये ताई म्हणतायत की आम्ही 100-100 माणसं फोन आल्यावर घेऊन आलो बायका.
पैसे देऊन का, पैसे देऊन का 500 तिकडून 500 द्यायचे, इकडे 200 द्यायचे, त्यासाठी का?
500 रुपये देऊन. तुम्ही एक व्हिडिओ बघितलाय, मी त्यातले एकही व्हिडिओ असा नाही जो बघितला नाही.
तुम्ही जे म्हणताय जे 100 लोक 200 लोक ते आणतात, समोरून 500 घेतात, इकडे 200 देतात, 300 देतात, त्याच्यातले 200 रुपये हे खातात. फक्त हे पैसे खाण्यासाठी लोक आणतात हे, म्हणून पक्षातून तिकीट पाहिजे यांना.
हा, म्हणून पक्षातनं तिकीट पाहिजे असं वाटतं.
कशाला तिकीट पाहिजे यांना?
बरं, पक्षातून तिकीट पाहिजे ना.
आज भाजपकडं सगळं पैशावर खेळ चालू आहे. भाजपने बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं, एकही नगरसेवक निवडून आणून दाखवा भाजपने, माझं चॅलेंज आहे त्याला.
मला सांगा, आता संभाजीनगरची परिस्थिती बघताय, भाजप शिवसेना युती तुटली, म्हणजे जागा वाटपांमधून त्यांची युती तुटली, पण तिकिटावरून.
हो तुटली, जागा वाटपानं नाही तुटली, तिकिटावरून बी नाही तुटलेली.
बर, काय म्हणताय? बर, हा,
माझं स्पष्ट मत आहे, भाजपला मशीन आपली आहे, आपल्याला गरज काय आहे युतीची, ही भाजपला कन्फर्म आहे.
असं म्हणताय. हा
भाजपवाल्याला स्पष्ट माहित आहे की मशीन आपली आहे, आपल्याला
हा,
ठाण्यात का बरं, ठाण्यात मुंबईत का बरं त्यांनी युती केली?
युतीच गरज नाही. नाही केली ना, नाही केली ना, नाही.
केली.
फक्त मुंबईमध्ये युती आहे.
ठाण्यामध्ये पण युती आहे आणि मुंबईत पण युती आहे.
बर तिथं मुंबईमध्ये का केली मग युती?
मुंबईमध्ये का केली की उद्धव आणि राज एकत्र आहेत, शिंदे ज्याला सुटले तर ती त्याला जाऊन मिळतील.
हा हा, मग तिथं मशीन सेट आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
तिथं बी मशीन सेटअप, तिथले लोक मशीन फोडतील, ही सुद्धा माहिती आहे.
असं वाटत. हा,
तुम्हाला कोणी थांबवलं? तुम्ही फोडा इथं.
हा
काय म्हणताय दादा?
जर तुम्हाला वाटत असेल, हे बघा, मशनी वगैरे तर काही नाही आहे, हे इलेक्ट्रॉनिक गॅजेट आहे.
हा, बॅलेट पेपरवर मतदान घ्या, माझं स्पष्ट मत आहे, बॅलेट पेपरवर मतदान घ्या आणि मग
हा
आणि
ह्यांनी ह्यांची ताकद दाखवा.
हा
पोत्याने बॅलेट पेपरमध्ये मारून पहिले बॅलेट पेपर बंद का झाले माहिती आहे का तुम्हाला?
हा कोण?
हा, बर दादा, सगळं जाऊ द्या, आपण येऊ संभाजीनगरमध्ये, मुंबई ठाणे जाऊ द्या.
लोक पेट्यात बनवते डायरेक्ट.
हा
संभाजीनगरमध्ये युती तुटली तर मग आता मला सांगा, शिवसेनेत तिकिटावरून राडा झाला, अतुल सावेंच्या समोर राडा झाला, त्या शिरसाटांच्या समोर कार्यकर्त्यांनी दंगा केला आणि MIM मध्ये सुद्धा आता काहीसं तसंच चित्र दिसतंय, मग त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
हा हा हो हा हो, ह्यांना फक्त पैसा कमवायचा आहे, पद घ्यायचं आणि पैसा कमवायचा, शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारायचा.
हा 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 हा
ज्याला काम करायचं आहे त्याला पदाची गरज नाही. आज मी 25 अपक्ष उभा राहा, आज 25 वर्ष मी कार्यकर्ता आहे, अजून मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं नाही, पक्षाच्या पाया पडलेलो नाही.
हा, अपक्ष उभं राहा. हा,
मी
बर,
तुम्ही कोणत्या पक्षातले?
शिवसेनेचा आहे, मी
अच्छा
हा, त्याच्यामुळे भाजपचा विरोध करतो.
भाजपचा विरोध नाही, सत्तेमध्ये आहे.
सामान्य माणूस म्हणून मतदान
दादा, मला तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतंय?
हा
तुम्ही म्हणताय ते म्हणतात की शिवसेनेचे आहेत म्हणून ते भाजपला, तुम्ही
मला काय, मला
हा,
सांगा, तुम्ही सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
मी सामान्य आहे, मला कोणाचीच काय घेणं देणं नाही.
मग आता याची नाराजी नाही का महापालिकेत?
मला एकदम ओके मध्ये खातो मी.
अच्छा, खाण्याशी फक्त मतलब, मग 5 वर्ष काही होऊ दे चालतंय.
काय होत आहे, आम्ही कॉन्टेंट क्रिएटर आहे, बाकी काय नाही.
त्यांनाही खाऊ द्या,
अच्छा अच्छा, बरं तुम्ही काय म्हणताय?
त्यांनाही खाऊ द्या, आम्ही खातो.
छत्रपती संभाजीनगरला शिवसेना भाजपची युती 1989 पासून आहे.
हा,
आजपर्यंत महापालिका कुणा लुटली हो?
कोणी लुटली?
कुणा लुटली? हे म्हणतात त्यांना लुटली, ते म्हणतात त्यांना लुटली.
तुम्ही सांगा. हा, मग
सांगा ना, 25 वर्ष शिवसेना भाजप युती होती, मोठा भाऊ शिवसेना होती आणि लहान भाऊ भाजप होतं.
हा हा
हे म्हणतात उद्धव शिवसेना महापालिका लुटली, मग तुम्ही काय गोट्या खात होता का संघ राहून?
हा, बरं,
मुंबई महापालिकेमध्ये मी होती 25 वर्षापासून.
बर,
ते मध्ये मुंबई लुटली. अरे तू काय करत होते? तुम्ही सांगायचं ना आम्ही तुमच्या संग राहायचं नाही.
दोघं एकत्र.
दोघांना मिळून लुटलेली आहे, असं काही नाहीये.
संताप समजतोय काका मला, संताप.
हा, दोघांना मिळून लुटलेली आहे.
हा हा
हा, बाळासाहेब ठाकरे म्हणत होते ही सावध व्हा.
हा
बाळासाहेब ठाकरे सारखा माणूस भारतात झाला नाही.
हा, बाळासाहेब ठाकरे होते.
हा, बाळासाहेब ठाकरे होते म्हणूनच महाराष्ट्र आहे आणि देश वाचलाय महाराष्ट्र.
बरं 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 बरं, नक्कीच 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 तुमचा संताप कळतोय आणि जे काही लोकांच्या प्रती आपण पाहू शकतोय की ज्या माणसाला काम करायचंय त्यांना पक्षाची गरज नाही असं लोकांचं मत आहे.
ओके.
ज्यांना काम करायचं आहे, लोकांच्यासाठी काम करायचं आहे, समाजकार्य करायचं आहे, त्यांना ना पक्षाची गरज आहे. फक्त जर तुमचं काम असेल तर तुम्ही निवडून येऊ शकता असं लोकांचं मत आहे. आणि जर पैसेच खाण्याचा विषय असेल तर तो सगळ्यांनीच खाल्लाय असं काका म्हणतायत आपल्याला. तर आणखी काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांना काय वाटतं हे जाणून घेणार आहोत. तर दादा काय म्हणता, काय खाताय?
समोसा राइस.
समोसा राईस खाताय. संभाजीनगरचा फेमस आहे समोसा राईस, इथंच मिळतो, माहिती आहे ना?
हम्म
अच्छा, तर मग मला सांगा, आता महापालिकेच्या निवडणुकाचं जे चित्र आहे, व्हिडिओ पाहिले असतील, काल शेवटचा दिवस होता अर्जांचा आणि तिकिटासाठी जी काही तारांबळ उडालेली होती इच्छुकांची, पाहिलं असेल सगळं व्हिडिओज वगैरे, काय वाटतं याच्यावर?
हम्म हम्म क्या बोलेंगे अभी, इसको मिला वो तारीफ करेगा, इसको नहीं मिला वो तो कोई पार्टी की बुराई करेगा.
हाँ, तो हमने जो वीडियोस देखे हैं जिसमें कुछ हॉस्पिटल में जा रहे हैं, किसी को चक्कर आ रहे हैं, किसी को क्या हो रहा है, तो क्या लगता है इस सब पे लोगों को क्या मतलब एक टिकट ना मिलना, इतना इतना नाराजी नाट्य जो देख रहे हैं हम, वर्थ it था?
हम्म अभी कैसा है,
सामान्य नागरिक बोल के आपको क्या लगता
सामान्य नागरिक बोलना है बोले तो पॉलिटिक्स ही गंदी है, सबसे बेहतरीन, सबसे पहली बात राजनीति गंदी है.
है? बर, हाँ हाँ,
दिन दिन दहाड़े हर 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 तरफ अलग अलग मुद्दे रहते हैं, उनका काम ही मुद्दे उठाना है.
अच्छा अच्छा, तो संभाजीनगर का जो चित्र है वो हम देख रहे हैं कि शिवसेना के दो हिस्से हो गए. नहीं नहीं, खाइए आप, कुछ प्रॉब्लम नहीं, खाइए. तो संभाजीनगर का जो हम चित्र देख रहे हैं, शिवसेना दो हिस्सों में है, राष्ट्रवादी कांग्रेस के दो हिस्से हैं. अब उसके साथ साथ कल से एमआईएम में भी दो गट हमें देखने को मिल रहे हैं, तो क्या लगता है इस सब?
ये तो होना ही था.
क्यों?
अब जिसको टिकट मिला वो लोग तो पार्टी में ही रहेंगे. अब जिस जो पहले से काम कर रहे थे उनको टिकट नहीं मिला, वो तो नाराज होएगी ना, उनकी नाराजगी तो आएगी ना, जाहिर सी बात है.
अच्छा, हाँ, अच्छा,
अभी जैसा कि जफर बिल्डर हो गया, ठीक है, उन्होंने भी उनके वार्ड में अच्छा काम किए.
हाँ
अब इम्तियाज जलील साहब का काम था कि उनको भी टिकट देना चाहिए, या टिकट नहीं दे या फिर देना है तो पहले बोल देना चाहिए था, या फिर नहीं देना है तो भी पहले बोल देना चाहिए था.
हाँ हाँ हाँ, अच्छा,
एंड टाइम तक उनको आस पे लगा के रखे, लास्ट में हो गया मसला, तो वो तो विद्रोह करने वाले हैं ना आज.
हाँ, टिकट नहीं मिला इसलिए. अच्छा, तो क्या होगा, चित्र क्या रहेगा महानगर पालिका का, ऐसा लगता है आपको?
चित्र क्या है अभी जिसका, अब ये अभी जो राजकारण चालू है वो जातिवाद पे चालू है.
हाँ जी,
जिसकी सबसे ज्यादा जातिवादी रहेंगी वही चुन के आएगा,
हाँ, वही चुन के आएगा जो जातिवाद ज्यादा करेगा वो.
वो चुन के आएगा.
तो सामान्य नागरिक बोल के आपको नहीं लगता कि ये रुकना चाहिए?
रुकना चाहिए, बट रुक तो नहीं रहा है ना.
रुक तो नहीं, क्या करना चाहिए उसके लिए, क्या होना चाहिए?
उसके लिए कमेटी बनाना चाहिए.
जैसे कि कैसी कमेटी?
<laughs> एंटी
मतलब
एंटी कास्टिज्म कमेटी बनाना चाहिए उसमें.
Anti casteism.
जिसने कास्टिज्म किया उसको वोट ही नहीं मिलना चाहिए.
और उसमें कौन होना चाहिए? यही नेता?
सब अलग अलग नेता लोग तो उसमें एंट्री नहीं होना चाहिए ना. फिर तो कास्टिज्म बना के, एंटी कास्टिज्म की फील्ड बना के फायदा ही नहीं ना.
हाँ, अच्छा, तो लोगों ने बनाई हुई कमेटी होनी चाहिए इस पे अंकुश रखने के लिए, ऐसा आपको लगता है?
वो तो बनेगा नहीं, सिर्फ बातें ही.
अच्छा, बस बात है, बस.
वैसा तो होगा नहीं, आपको भी पता है, मेरे को भी पता है.
तर मंडळी असं म्हणतात की चहाच्या टपरीवर अगदी ग्लोबल ते लोकल अशा सगळ्या चर्चा होत असतात. तर म्हणूनच मी आली आहे संभाजीनगरमधलं एक चहाचं फेमस दुकान आहे जिथं लोकांची दिवसभर गर्दी असते, तर इथं आलेली आहे आणि इथं आपण नागरिकांशी संवाद साधणार आहोत. इथे काका आहेत माझ्यासोबत. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार मॅडम. अब्दुल अलीम नाव आहे मॅडम माझं.
अच्छा, इथले संभाजीनगरचे तुम्ही?
हो हो.
अच्छा, मग मला सांगा, आता जे महानगरपालिकेच्या इलेक्शन्स आहेत, काल तुम्ही टीव्हीवरती पाहिलं असेल जे इच्छुकांचे तिकिटासाठी नाराजी नाट्य चालू होतं, कोण हॉस्पिटलमध्ये जाते, कोणाची तब्येत बिघडते, एकूणच सगळं काय वाटतं याच्यावर तुम्हाला?
हो हो. बरोबर मॅडम. मॅडम, असं वाटतंय मला याच्यात का म्हणजे जे कॅन्डिडेट आहे त्यांनी एवढं सिरियस नाही घ्यायला पाहिजे याला.
हां हां
इलेक्शन इलेक्शन असतात, ज्यांना ज्या तिकीट भेटले तर ठीक आहे, त्यांचे अभिनंदन, पण ज्यांना भेटले नाही तर त्यांनी पुढच्या वेळेस ट्राय करायचे याला.
हां
एवढं मनावर घेऊन किंवा स्वतःला आदळआपट करून किंवा रडून काही फायदा होणार नाही त्याच्यात.
हां काही फायदा होणार नाहीये.
हो.
काम तसंच चालू ठेवू शकतो.
हां, बिलकुल बिलकुल.
नगरसेवक पदाची गरज आहे का समाजकार्यासाठी?
अहो, फक्त ते लोकांना काय वाटतं का आपण नगरसेवक झालो तर काहीतरी आपल्या घरी चांगली चंगळ होईल, फोर व्हीलर्स वगैरे येतील, बंगले बांधू आपण.
हां हां हां
नाहीतर तसंही जर समाजकारण तुम्हाला करायचे असेल तर साधा माणूसही करू शकतो.
साधा माणूस.
भारतीय संविधानाने तेवढं त्यांना हक्क दिलेला आहे.
मग का बरं इतकी रड गाणं वगैरे सगळं म्हणजे इच्छुकांची?
तर तेच बोलतो ना मॅडम, म्हणजे स्वतःच्या घर भरण्यासाठी या लोकांचं रडगाणं चालू आहे.
बरं,
याच्यात त्यांना समाजाशी काय देणं घेणं नाही.
हां,
जे लोक समाजकारण करतात ते तसंही करतात, त्यांना काही पदाची गरज नाही किंवा नगरसेवक होण्याची गरज नाही किंवा आमदार खासदार होण्याची गरज नाही.
अच्छा, हां, बरं,
मी तसं पहिले बोललो की भारतीय संविधानाने आपल्याला तेवढा हक्क दिला आहे, तर स्वतःचा हक्क घेण्यासाठी तुम्ही शासन दरबारी जाऊ शकता.
हां,
तुम्हाला तिथं आमदार खासदाराला भेटण्याची गरज नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर,
तुम्ही आपले स्वतःचे मुद्दे स्वतःही क्लिअर करू शकता.
हां हां हां
तुमचे ड्रेनेजचे प्रॉब्लेम असू द्या किंवा लाईटची प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही स्वतःही क्लिअर करू शकता ना त्याला.
हां हां. मग आता 10 वर्ष झालं महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नव्हत्या, 10 वर्षानंतर निवडणुका लागल्यात आणि त्यामध्ये आपण बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही पत्रकार असून सांगू शकत नाहीये की कोणाची युती कुठं आहे, म्हणजे कुठं भाजप राष्ट्रवादी एकत्र आहे, कुठं ते नाही आहेत, कुठं विरोधात आहेत, असे कुठं ना कुठं कोणी ना कोणी एकत्र आहे आणि विरोधात कोण आहे आणि सत्तेत कोण आहे हेच नाही कळत आहे. तर मग या सगळ्या परिस्थितीत पक्षांतर आणि पक्षनिष्ठा याचं काय उरलंय?
मॅडम, पक्षनिष्ठा म्हणजे आपण पाहतोच आहे, मागील 5-10 महिन्या वर्षापासून आपण हेही पाहतोय का बाबा कुणाला कुणाची पक्षनिष्ठा राहिलीच नाही.
हां हां हां
म्हणजे स्वतःचं कसं आपलं भलं होईल यासाठी ते लोक मरमर करताना दिसत आहेत.
हां हां
आज काल आपण एका पक्षात बघितलेले लोक आज दुसऱ्या पक्षात आहे.
हां
आज ज्या पक्षात आहे, आपल्याला हे भरोसा सुद्धा नाही की उद्या त्याच पक्षात ते असू शकतात.
हां हां हां.
या सगळ्या गोष्टी म्हणजे पक्षनिष्ठा ही फक्त नावालाच उरली.
मग एकंदरीत या निवडणुकाच्या आणि तिकिटाच्या रणधुमाळीत तर महापालिकेचं चित्र काय असणार आहे आणि लोकांचं 5 वर्ष जी पुढची आहेत त्याचं काय चित्र असणार आहे, समस्यांचं काय होणार आहे?
मॅडम, निश्चितपणे काही सांगू शकत नाही याच्यात, कारण की काय आता तुम्ही जसं पाहिलं असेल का बाबा युत्या बनल्या, युत्या तुटल्या, आता कोणाचे काय म्हणजे सीट्स.
<laughs> हा हा. तर संभाजीनगरमध्ये तर 2 राष्ट्रवादी, 2 शिवसेना, MIM मध्ये काल गटबाजी झाली, तर मग हे काय वाटतंय या सगळ्यात?
हो हो, प्रत्येक प्रत्येक पक्षात झालंय. आता तुम्ही जर म्हणजे तुम्ही पत्रकार आहे आणि तुम्ही पाहिलं असेल का प्रत्येक पक्षात ह्याच गोष्टी चालल्या आहे.
हा हा हा
का तो फोडाफोडीचे राजकारण आणि फक्त आम जनतेला आपण कसं तुम्ही वेळात काढू शकता ह्याच्या स्पर्धा लागलेली आहे.
हा हा हा. बरं बरं बरं, नक्कीच नक्कीच नक्कीच.
Thank you.
आपण आणखी काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत. तर मी आता जवळपास पैठण गेट परिसरामध्ये आहे आणि इथे एक दादा आहेत. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
नमस्कार. गणेश नानासाहेब गाजरे, संभाजीनगर.
संभाजीनगरचे. काय म्हणताय सांगा बरं, महानगरपालिकेचं एकूण सगळं चित्र बघून काय वाटतंय?
एकूण चित्र
इच्छुक आणि तिकिटासाठीचं नाराजी नाट्य
शिंदे गट.
काय मला सांगा, इच्छुकांना तिकीट नाही मिळाली आणि त्यासाठी काल जे काही सगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं, या सगळ्यावर काय वाटतं?
आता हां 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 याचा विषय कसा आहे मॅडम, हे पक्षाचा विषय राहतो, आपण नाही बोलू शकत त्याच्यावर.
हा हा
पक्ष ठरेन कोणाला तिकीट द्यायचं कोणाला नाही द्यायचं, बरोबर आहे का नाही?
हा हा.
हां.
मग सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय, काय महानगरपालिकेचं चित्र असेल यावेळी इथं संभाजीनगरचं?
चित्र यावेळेसचं संभाजीनगरचं
कारण शिवसेना 2 आहेत, राष्ट्रवादी 2 आहेत, MIM मध्ये गटबाजी आहे, भाजप सुद्धा इथं आहे.
हां नाही, उलटं चांगलं आहे ना, गटबाजी आहे. तर विषय असा आहे का पूर्ण शिंदे गट निघा इकडं.
हा हा. शिंदे गट का बरं असं वाटतं तुम्हाला?
शिंदे गट त्यांचे कामं आहे ना मॅडम तसे.
काम आहे जसं की
हां, शिवसेना BJPची कामं भरपूर आहे, त्याच्यामुळं तेच निघणार आहे.
हा तेच निघणार आहे.
हां,
मग जी युती होती ती तुटली इथं, तुटली, मग त्याचा काय फरक पडेल असं वाटतंय?
तुटू द्या ना, तुटली काय हरकत नाही, फरक पडन ते शिंदे गटाचा फायदा होणार आहे.
शिंदे गटाचा युती तुटल्याचा फायदा होणार आहे असं वाटतंय.
हां हां, विधी तुटल्यास. हां हां, 100%
तर मग हा हा मग शिंदे गटामध्ये सुद्धा 2 भाग झाले, 2 भाग झाले, तर त्याचा काय परिणाम होणार आहे, ते काय चित्र वाटतंय तुम्हाला?
झाले ना. फक्त जे शिंदे गट आहे तेच निघणार आहे, बाकीचं फेल होणार आहे.
हा, कुठला वाटतं तुम्हाला जो प्रत्यक्ष शिंदे गट आहे?
नाही, शिंदे गटात आहे ना
हा,
शिरसाट साहेबाचा आहे.
अच्छा, हा, तर त्या तो इथं म्हणजे दाखवेल त्यांची ताकद असं वाटतंय महानगरपालिकेमध्ये.
हां, त्याची ताकद 100% दिसतात.
अच्छा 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 अच्छा, नक्कीच नक्कीच.
शिरसाट साहेबाची ताकद फुल इकडं.
आणखी काही नागरिकांशी संवाद साधतोय. एक दादा आहे, काय करतो दादा, नाव काय तुझं?
Software development.
काय
अभिषेक आहे नाव, अभिषेक आहे माझं. मी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करतो.
आणि काय करतो? Software developer. तर मग मला सांग, आता तू एज्युकेटेड आहेस, राजकारणाची तुला समज असेल, संभाजीनगरचा आहेस तू.
Yeah.
अच्छा, मग मला सांग काय वाटतंय हे सगळं बघून तुला, जे चित्र आहे महानगरपालिकेच्या निवडणुकांचं?
So it was nice things की त्यांनी चार उमेदवार उभे केलेत because of
हा, मला सांग, आता शिवसेना इथं 2 गटात विभागलेली आहे, शिंदे गट उद्धव गट आहे, राष्ट्रवादीचे 2 गट आहेत, MIM मध्ये सुद्धा गटबाजी दिसते आपल्याला, बीजेपी सुद्धा इथं स्ट्रॉंग आहे. आणि तिकिटासाठी काल आपण बघितलं काही हॉस्पिटलमध्ये जात आहे, कोणाची तब्येत बिघडते, काय वाटतंय या सगळ्यावर?
हे तर फालतू बाजी आहे सगळी, काय काय कायदे चाललंय.
हा, का बरं नगरसेवक होण्यासाठी इतकं त्यांची तळमळ आहे?
Because of money corruption तर करतातच ना प्रत्येकजण, Because सगळेजणच करतात.
करप्शनसाठी? अच्छा,
या अँड It was thinking की भाई होऊन जाते.
अच्छा काका, तुम्हाला काय वाटतंय? हाँ
ये सब खेल है बस, बाकी कुछ नहीं।
हाँ हाँ
ये मिली भगत है सबकी।
हाँ
ये राजनीति बोलो तो सबसे गंदी राजनीति चालू है अभी फिलहाल में।
हाँ जी
ये जो भविष्य हमारे जो बच्चे हैं उनका देख रेख कोई इनकी जिम्मेदारी कोई उठा रहा नहीं, सिर्फ वो अपने अपने में झगड़े लगाने की कोशिश कर रहे हैं।
हाँ,
ये है मैम,
तो उनको क्यों इतना नगर सेवक होना इतना क्यों इम्पोर्टेंट, मतलब महत्वपूर्ण लग रहा है उनको?
ये अरे मैम ये तो इन्होंने दिखावा कर दिए बस।
हाँ
क्या है अभी एक इलेक्शन कौन से इसमें ले रहे? अभी देखो नरेंद्र मोदी 11 तारीख के दिन बम्बई में जा रहा है, क्यों जा रहा है?
हाँ, क्यों जा रहे हैं?
बोले क्या तो बोले धार्मिक स्थल का बोले उद्घाटन है।
हाँ हाँ,
ये कोई जरूरी है क्या है इलेक्शन में?
नहीं लगता जरूर इलेक्शन में।
इलेक्शन में कोई जरूरी नहीं ना।
तो इलेक्शन में प्रभाव डालने के लिए हो रहा है ऐसा लग रहा है आपको?
मोदी जा रहा हो क्या, उसके अलावा कुछ ये नहीं ना।
अच्छा अच्छा,
जो मोदी छोटे छोटे इलेक्शन हो रहे उसको योगी को बुला रहे, इसको बुला रहे।
हाँ,
अरे तुम हमारे तरफ ध्यान दो ना। ड्राइवर क्या कर रहा?
क्या समस्या है आपकी, क्या लगता है आपको?
मैं ड्राइवर चला रहा बस। ये अपने एरिया का ये होने को होना, डेवलप होना,
अच्छा, मुझे बताइए, संभाजीनगर में शिवसेना है, शिवसेना 2 है, भाजपा है, राष्ट्रवादी 2 है, MIM में भी गटबाजी हो रही है, तो क्या एक होने वाले?
वो सब एक होने वाले थे आखिर में, आखिरी में एक होने वाले और MIM को अलग फेंकने वाले और यहाँ से MIM ही आगे निकलने वाली है बस।
हाँ, MIM आगे निकलेगी आपको लगता है? अच्छा दादा, तुम्हाला काय वाटतं?
मेरा मुद्दा वो है।
नाव काय तुमचं?
ताराचंद साळवे,
अच्छा, इथले संभाजीनगरचे तुम्ही.
संभाजीनगर.
अच्छा, काय म्हणताय हे महापालिकेचं एकूण चित्र, तिकीट वाटप असू दे, तर उमेदवारी देणं असू दे, पक्षांमधल्या फुटी असू दे, काय वाटतंय?
मी आता माझ्या जीवनामध्ये फर्स्ट टाईमचं असं इलेक्शन बघतो आहे, एवढा धिंगाणा, एवढा गोंधळ आणि हे आत्तापर्यंत कधीच नव्हतं पाहिलं.
हा हा, बरं,
यावेळेस खूपच विचित्र परिस्थिती आहे आणि सगळे इंडिव्हिज्युअल लढत आहेत, कोणाचीही कोणाशी युती झालेली नाही आहे.
हा हा हा, मग आता आपण म्हणतोय की मुंबईत शिवसेना भाजप युती आहे, पण इकडं संभाजीनगरमध्ये युती तुटलेली आहे. म्हणजे फक्त पदांसाठी युती आणि पक्षांची जी विचारधारा आहे ती कुठं हरवली असं वाटतंय?
हो, यस यस यस. पक्षाची विचारधारा तर राहिलीच नाही या 10 वर्षामध्ये.
राहिलीच नाहीये.
नाही, बिलकुल. जे ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी युती आघाड्या होत आहेत.
हम्म. हा
आणि सगळ्यात महत्त्वाचं हे झालं आहे की ते जे आमदार आहेत त्या आमदारांचे 2 मुलं, मंत्र्याचे 2 मुलं आणि सामान्य कार्यकर्ता जो असतो तर त्याला अजिबात चान्स दिलेला नाही आहे.
हा हा, बर, हा हा, दिलेलं नाहीये.
आणि फक्त स्वार्थ आणि जे उच्च पदाधिकारी आहेत पक्षामध्ये त्यांच्या नातेवाईकांना तिकिटे देऊन बाकीच्या खालच्या लोकांनी फक्त त्यांच्या हाताखाली काम करायचं.
हा हा हा,
ही एका प्रकारची हे आहे, याच्यामध्ये लोकशाही कुठंच जिवंत राहिलेली नाही.
हा, मग महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राचं जे पूर्वीचं राजकारण होतं आणि आताचं आजचं जे चित्र बघतोय त्यात काय बघून वाटतंय?
ही भारत देश 100% पूर्वीचं खूप चांगलं होतं आणि आता आपली वाटचाल जी चालली आहे, लोकशाहीला सोडलेलं आहे आपण आणि हुकुमशाहीकडे आपली वाटचाल चालू झालेली आहे 100%.
हा हा, चालू आहे असं वाटतंय, चालू आहे असं वाटतंय. अच्छा, आणि मग या सगळ्याचा संभाजीनगरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकांवरती काय परिणाम होईल असं वाटतंय आणि सामान्यांच्या प्रश्नांवरती?
सामान्यांचे प्रश्न तर कोणी घेणारच नाही.
हा
आता त्यांनी जे काही उमेदवार इथं नात्या गोत्याचे उभे केलेले आहेत, त्याच्यामुळं सामान्याला इथं काही एक नाही भेटलेलं नाही, इथंच हे सिद्ध झालेलं आहे.
हा, अच्छा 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 अच्छा. इथं आपली एक तरुणाईंचा एक घोळका दिसतोय, चहा प्यायला आलेली आहेत. तर काय म्हणतोय दादा, कुठला आहे तू, नाव काय तुझं?
मी इथला प्रॉपर आहे संभाजीनगरमधला.
खाली येतो का? माझी उंची थोडी कमी आहे.
हां हां, बोला.
हा हा, संभाजीनगरचा आहे.
हां,
महापालिकेच्या निवडणुकांबद्दल माहिती असेल. काय करतो तू?
मी आता 12th झालेली कंप्लीट.
12th झालेली आहे तुझी.
हां.
हा, मग मला सांग, महापालिकेच्या निवडणुकांबद्दल तुला काय माहिती आहे का?
नाही, आमच्या इकडे एकच फिक्स आहे, राजू भोजनदार.
काहीच नाही. काय?
बस, आम्हाला यांच्याशिवाय काही माहिती नाही.
राजू जंजाळ असं वाटतंय.
आणि त्यांचं जे मत आहे ना, त्यांना पण विचार मांडलेले की सामान्य माणसाला पण पद भेटलायला पाहिजे.
हा,
ते हां हां.
निवडणुकीचं तिकीट मिळायला पाहिजे असं वाटतंय. का राजू जंजाळ यांचा इतकं समर्थन, इतका विश्वास काय?
ते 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 जास्त करून आहे ना, त्यांचे जे सहकारी आहे त्यांना सपोर्ट करतात, त्यामुळं आम्ही त्यांना सपोर्ट करतो.
हा,
बाकी दुसरं काय.
अच्छा, सामान्य माणसांसाठी काम करतात असं वाटतंय.
हां हां, आणि ते त्यांच्या जे हे करते विकास वगैरे.
मग मला सांग, आता जे शिवसेनेमध्ये पण फूट झाली, इथं युती तुटली, जी शिवसेना भाजप युती तुटली आणि नंतर शिंदे गटामध्ये सुद्धा काही अंशी फूट पडलेली होती, तर या सगळ्याचा कार्यकर्त्यांवर काय परिणाम आहे आणि महानगरपालिकेवर काहीच परिणाम नाही, फक्त जे राजूभाऊ म्हणतील ते असं म्हणतोय तू?
हां हां. नाही, तसं नाही.
मग?
राजूभाऊचं म्हणणं असं आहे की आपलं जे मोठे मोठे नेते त्यांचेच पुढं चालव नाही म्हणून.
हा, अच्छा, नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
संतोष काळे.
अच्छा, इथलं संभाजीनगरचे तुम्ही.
हो.
अच्छा, मग मला सांगा, आता तुम्ही टीव्ही वगैरे पाहत असाल, आता महानगरपालिकेच्या निवडणुकांची उमेदवारी अर्ज वगैरे भरण्याचं चालू होतं आणि त्यामध्ये सगळ्या पक्षांमध्ये जे फुटी झाल्या आणि इच्छुक उमेदवार होते त्यांचं जे नाराजी नाट्य होतं, त्यावरती काय वाटतं तुम्हाला सामान्य नागरिक म्हणून?
हो, हो. हां, हां, हां. सामान्य नागरिक म्हणजे आम्हाला पाहिजे विकास.
हा
यांचेच भांडण लागले तर विकास कुठून होणार?
हा,
एकदम प्रॅक्टिकल प्रश्न आहे. म्हणजे आणि एक हे पण मी असं नोटीस केलं, की सामान्य माणूस किंवा सामान्य जो कार्यकर्ता असतो, त्याला प्रत्येक पक्षाने डावललं.
अच्छा, मग मला सांगा, हा, सामान्य जन का का
म्हणजे हे मी पण एक सामान्य माणूस आहे. मला कुठल्याही पक्षाची घेणे-देणे नाही.
हा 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 हा,
पण माझं वैयक्तिक मत असं आहे, की सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी म्हणजे येस, एक्झॅक्टली.
डावललं, डावललं असं वाटतं
म्हणजे हे not only एक पक्ष, प्रत्येक पक्षाच्या बाबतीमध्ये असं, जसं मी न्यूज आणि मीडियामध्ये बघतोय.
सगळ्या पक्षांमध्ये. हा, जसं की आपण बघतोय, हा, सगळ्याच पक्षांमध्ये चालू, जसं की संभाजीनगरमध्ये सुद्धा शिवसेनेत दोन गट, हे शिवसेनेमध्ये दोन गट आहेत आणि शिंदे गटामध्ये सुद्धा दोन गट पाहायला मिळाले.
येस. हो, हो. हो.
MIM मध्ये कालपासून दोन गट आपल्याला पाहायला मिळत आहेत.
प्रत्येक प्रत्येक पक्षाबद्दल असं.
राष्ट्रवादीचं तेच चित्र आहे, भाजपामध्ये इच्छुकांचं नाराजी नाट्य चालू आहे.
हो, हो, हो. म्हणजे कधी-कधी वाटत होतं, की भाजप पक्ष म्हणजे त्यांचा प्लॅन इथं योग्य राहील, पण भाजप पक्षाचं सुद्धा इथं हाल आम्ही आमच्या डोळ्याने बघितलं.
हा, बरोबर बरोबर.
पण म्हणजे मॉरल ऑफ the story, सामान्य सामान्य कार्यकर्त्याला इथं योग्य हवं तसं म्हणजे हे मिळालं नाही.
ज्यांनी काम केलंय त्यांना उमेदवारी मिळाली नाही असं म्हणणं आहे तुमचं.
Yes yes yes.
तुम्हाला काय वाटतंय दादा?
हे काय माहिती आहे का, हे सगळ्या राजकारणी लोकांचा वारसा हक्क चालू आहे इथं.
हा, अच्छा, घराणेशाही म्हणायचंय.
हा, आता जर हा घराणेशाही चालू आहे.
हा
पहिले त्यांना उमेदवारी जाहीर केली, नंतर मग सामान्य माणूस जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून तो कार्य करतोय ग्राउंड लेवलला, त्यांना डावललं जाते आणि त्यांची परेशानी आहे.
हा हा,
मला वाटतं त्या लोकांकडे पहिले लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रत्येक पक्षात हाच विषय, प्रत्येक पक्षात.
बरोबर, ज्यांनी काम केलंय. हा, अच्छा
तर हा घराणेशाही वगैरे कुठेतरी स्टॉप झाली पाहिजे आणि याच्यात काहीतरी बदल झाला पाहिजे.
अच्छा.
हा एक सामान्य नागरिक म्हणून मला,
जर आता मग तुम्ही म्हणताय की ज्यानं काम केलेलं आहे त्याला डावललं गेलं, मग मला सांगा ज्यानं काम केलंय त्याला पक्षाची गरज आहे का?
ज्यांनी काम केलं त्याला पक्षाची गरज आहे का? नाही नाही नाही.
हा, निवडून येण्यासाठी.
ज्यांनी काम केलं तो त्याचं काम दिसणार जनतेला. तो अपक्ष जरी उभा राहिला तरी तो निवडून येणार.
बरोबर. हा हा
का? कारण की लोकांना दिसतं ह्या लोकांनी आतमधल्या पक्षांनी त्याला का डावललं, इथं पॉलिटिक्स काय चालू आहे आतमध्ये, हे सामान्य लोकांना पण कदाचित लक्षात येईल आणि त्या पद्धतीने मग.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा. मग आज आणखी एक प्रश्न आहे, नगरपालिकेच्या निवडणुकांपासून आपण पाहतोय युती कोणाची होते, म्हणजे जिथं भाजप राष्ट्रवादी कुठे एकत्र आहे, भाजप शिवसेना युती आहे, म्हणजे राज्यामध्ये कुठं कोणाची युती आहे हे सांगणं कठीण झालेलं आहे.
राज्यामध्ये आहेत त्यांचे.
मग पक्षांतर आणि पक्षाचे सिद्धांत, पक्षाची विचारसरणी याचं काय वाटतंय तुम्हाला सगळं?
नाही नाही नाही, हे सगळं काय माहिती का, प्रत्येक
हा
पक्षाचे सिद्धांत वगैरे काही नसतात.
हा
ज्यावेळेस कुठलंही इलेक्शन येतं, तर लोकल असो किंवा नॅशनल लेवलचा असो, पक्ष हा त्यांच्या म्हणजे सामान्य, मी परत तोच सांगतो की सामान्य कार्यकर्त्यांचे विचारच होत नाही.
हा, अच्छा, उरलेच नाही.
जे पक्षांचे जे इथिक्स असतात, प्रत्येक पक्षाचे काहीतरी त्याचे इथिक्स असतील, ते इलेक्शनच्या वेळेस साईडला होतात.
हा
आता मी संभाजीनगरकर असल्यामुळे मला एकच हवं आहे की संभाजीनगरचा विकास व्हायला पाहिजे, डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे.
हा. मग इथं जे आपण पाहिलं, जे कार्यालयात, पक्षाच्या कार्यालयामध्ये जाऊन राडा असू दे इच्छुकांचा, काहींचं म्हणजे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणं असू दे, चक्कर येणं वगैरे, हे सगळं सगळं काय वाटतं या सगळ्यावर?
हां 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 हां. हेच ना की पक्षाने यांची दखल का नाही घेतली?
हा,
आणि मी हे पण समजू शकतो, पक्ष प्रत्येक व्यक्तीला इथं तिकीट नाही देऊ शकत, परंतु हे जर कार्यकर्त्यांचं मनच नाही हे जुळू शकत, तर आमच्यासारख्या माणसाचं काय इथं हाल होणार?
तिकीट नाही देऊ शकत. हा, बरोबर बरोबर, नक्कीच.
मग याच्यात काय सगळ्यांच्या भांडणामध्ये जनतेचा विकास कुठेतरी दूर गेलेला दिसतोय.
फक्त हा, सगळ्यांच्या भांडणात विकास होणारच नाही असं वाटतं.
जनते हा विकास होणार नाही संभाजीनगर.
10 वर्षानंतर निवडणूक आहेत आता यावेळेस.
10 वर्षानंतर निवडणूक, मला पण वाटतं आता पण यांची आपसापसामध्ये भांडणं चालू आहे.
हा
बिलकुल मला विकासाचा कोणताच मार्ग दिसत नाही.
हा.
हे यांचे यांचेच राजकारण यांच्या यांच्यामध्ये चालू आहे.
मग एकंदरीत संभाजीनगरचं चित्र काय असेल असं वाटतंय? कारण सगळेच विखुरले गेलेले आहेत?
नाही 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 नाही. नाही नाही, संभाजीनगरचं चित्र मला वाटत नाही, फार भयंकर चित्र आहे.
ते मला तरी वाटतं जे जे प्रेडिक्शन अगोदर केलं होतं त्याच्या अपोजिट चित्र होऊ शकतं.
हा हा म्हणजे कोणीच काहीच सांगू शकत नाही.
म्हणजे युती झाली असती तर वोट डिवायडेशन झालं नसतं, पण वोट डिवायडेशनमुळं बट ऑबियस फायदा हा तिसऱ्या पक्षाला होऊ शकतो.
बरोबर. अच्छा, पण तिसऱ्या पक्षाचे सुद्धा तुकडे होत आहेत मग त्यावेळेस.
आणि संभाजीनगरचे चित्र काही वेगळं हो ना, मग नाही, पण संभाजीनगरचं ह्या चित्र काही वेगळं असू शकतं.
अच्छा, म्हणजे कोणीच सांगू शकत नाही.
ते मी काय फार मोठा महान व्यक्ती नाही आहे, पण मला जेवढं कळतं की चित्र 100% वेगळं असणार.
हा हा अच्छा, नक्कीच नक्कीच नक्कीच. तर मंडळी, या होत्या काही सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया. तर आपण जसं की बघतोय, नेते आणि इच्छुक उमेदवार, निवडणुका हे सगळं चालतच राहणार आहे, पण लोकांचं मागणं एकच आहे, फक्त सामान्यांच्या विकासाच्या प्रश्नांवरती काम व्हावं. आणि या सगळ्या नाराजी नाट्यामध्ये, उमेदवारीच्या या गोंधळामध्ये किंवा पक्षांच्या या सगळ्या कुरघोड्यांमध्ये लोकांचा, सामान्यांचा विकास कुठेतरी मागे पडेल अशी भीती सामान्यांना वाटतीये. तर या सगळ्याचं जे काही चित्र आहे ते पुढे निवडणुकांनंतर स्पष्ट होणारच आहे. विकास कोण करेल हा तर अजून प्रश्नच आहे, पण या सगळ्यावर आपली नजर नक्कीच राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बिलाल अन्सारी सोबत मी सृष्टी पाटील, Update MH, Chhatrapati Sambhajinagar.